नमस्कार, श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. गुरुवारी गुरुपौर्णिमा, गुरुचरित्र सप्ताह करायचा आहे. पारायण कसे करावे पहा नियम व पद्धती. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरूचरित्र पारायण करण्याची अनेकांची इच्छा असते. पारायण सप्ताह कधीपासून सुरू करावा, नेमके कोणते नियम पाळणे आवश्यक आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दत्त संप्रदाय गुरुपरंपरेत गुरुचरित्र या ग्रंथाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदाइतकाच मान्यता पावलेला आहे. 14व्या शतकात नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली आषाढी पौर्णिमा येते. आषाढ पौर्णिमा हीच गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. भारतीय परंपरेत गुरुचे स्थान अगदी वरचे आहे. त्यामुळे या दिवशी गुरुपूजन करून गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अनेक जण गुरुचरित्राचे विशेष पारायण करण्याचा संकल्प करतात. गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह करायचा असेल तर कधीपासून सुरू करावा, गुरुपौर्णिमा कधी आहे, कसे पारायण करावे, महत्त्वाचे नियम, पारायण पद्धती आणि काही मान्यता जाणून घेऊया. आषाढी एकादशी झाल्यानंतर 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमा आहे. 9 जुलै 2025 रोजी मध्यरात्री 1:36 आषाढ पौर्णिमा प्रारंभ होणार असून 10 जुलै 2025 रोजी उत्तर रात्री 2:06 आषाढ पौर्णिमा समाप्त होणार आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमा येत असल्याने या दिवसाचे महत्त्व अनेक पटींनी वाढलेले आहे. गुरुचरित्राचे सप्ताह पद्धतीने पारायण करायचे असल्यास गुरुपौर्णिमेला संपूर्ण पारायणाची सांगता व्हावी अशा प्रकारे नियोजन करणे आवश्यक आहे. गुरुवारी 4 जुलै 2025 रोजी गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करावी लागेल. 4 जुलै ते 10 जुलै या 7 दिवसात गुरुचरित्र सप्ताह पूर्ण होऊ शकेल. म्हणजेच उद्यापासून आपल्याला गुरुचरित्र सप्ताहासाठी बसायचं आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वराप्रत पोहोचण्यासाठी कशा प्रकारे आचरण ठेवण्यास हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्राच्या माध्यमातून केले असल्याने या प्रासादिक ग्रंथाचे स्थान दत्तभक्तांच्या हृदयात पाचवा वेद असेच आहे आणि यात यत्किंचितही अतिशयोक्ती नाही. तसेच दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले. परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्याने तो वरदहस्त असून त्याला श्रीगुरूंनी भक्तकाम कल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे असे म्हटले जाते. श्री गुरुचरित्राचे स्वरूप आणि महत्त्व. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. या प्रासादिक ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे.
काही ग्रंथात 53 अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. विविध कथांच्या माध्यमातून ज्ञान, कर्म, भक्ती यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्रीगुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केले आहे. याशिवाय व्रत वैकल्येही सांगितले आहेत. यात्रांची वर्णने केलेली आहेत. आचारधर्म शिकवला आहे. मूल्यांची रुजवण केली आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. गुरूचरित्र पारायण करण्यापूर्वी कशी तयारी करावी? गुरूचरित्र पारायण करण्यापूर्वी काही तयारी करणे आवश्यक आहे. दत्तगुरूंची मूर्ती किंवा मूर्ती नसेल तर फोटो घ्या. दत्तगुरूंची आणि स्वामींचा फोटो असेल तरीही चालेल. ज्या दिवशी पारायण सुरू करणार असाल त्या दिवशी एका चौरंगावर स्वच्छ वस्त्रे घालावे आणि त्यावर दत्तगुरूंची स्थापना करावी. गुरुचरित्र पारायण सप्ताह करण्याचा संकल्प करावा. तसेच गुरुचरित्र पारायण सप्ताह का करण्यात येत आहे हेही दत्तगुरूंना सांगावे. संपूर्ण 7 दिवस पारायण निर्विघ्न पद्धतीने पार पडावे यासाठी दत्तगुरूंना साकडे घालावे. दत्तगुरूंची पूजा करण्यापूर्वी प्रथमेश असलेल्या गणपतीचे आवाहन करावे आणि पूजन करावे. यानंतर दररोज सप्ताह सुरू असताना गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी दत्तगुरूंची विशेष पूजा करावी. षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा करावी. दररोज अभिषेक करावा. पिवळी फुले, पिवळ्या रंगाचा समावेश असलेली मिठाई आवर्जून अर्पण करावी. गुरुचरित्र पारायण सप्ताह पूर्ण झाला की पिवळ्या रंगाच्या वस्तू, दत्तगुरूंशी संबंधित वस्तूंचे निश्चितपणे दान करावे. श्री गुरुचरित्र पारायण करण्याचे काही महत्त्वाचे नियम. गुरुचरित्र पारायण काळात शक्य असेल तर गोमातेला अन्नदान करावे. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांची व पोथींची पूजा करून एक माळ गायत्री मंत्राचा जप करावा. श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने या काळात पारायण वाचणे बंद ठेवावे. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. गुरुचरित्र सप्ताह कालावधीत रोज सकाळी व सायंकाळी गुरुचरित्राच्या पोथीस धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. शक्य झाल्यास तिन्ही सांजेला श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे.
उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख होऊन किंवा उत्तराभिमुख होऊनच बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नये. श्री दत्तात्रयांची मूर्ती व फोटो नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व श्री दत्तात्रयांचे आवाहन करावे. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करावे. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर आणि रात्री आरती करावी. वाचन शुचिर्भूत होऊन सोवळ्यानेच करावे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावर उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. वाचनात यांत्रिकपणा नको, मनोभावे वाचन करावे. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इप्सित फळ आपोआप मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. जेव्हा केव्हाही तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल तर शुक्रवारपासून म्हणजेच उद्यापासून तुम्ही गुरुचरित्र पारायणाच्या तयारीला लागा. एक दिवस आधी तुम्हाला गोमातेसाठी 4 पोळ्या म्हणजे 5 पोळ्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. श्वानसाठी 4 आणि एक गोमातेसाठी 1, अशा प्रकारे 5 पोळ्या तुम्हाला आदल्या दिवशी ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवसापासून सकाळी तुम्हाला पारायणासाठी बसायचं आहे. तर ज्यांना कोणाला गुरुचरित्रानिमित्त पारायण करायचं आहे तर त्यांनी नक्की पारायणासाठी बसावं आणि या पारायणाचे भरपूर असे अनुभव या पारायणामध्ये येत असतात. इच्छित फलप्राप्ती या पारायणाने होते. तर नक्की सर्व स्वामी भक्तांनी हे पारायण करावं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री swamisamarth.